सोलापूर येथील एका कॉन्व्हेंट इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकणाऱ्या चार विद्यार्थ्यांना शाळेचे शुल्क न भरल्यामुळे वार्षिक परीक्षेत न बसून देण्याचा धक्कादायक प्रसंग घडला आहे. त्याचे असे झाले की रमेश कोळी यांच्या घरातील चार मुले या संबंधित शाळेत शिक्षण घेत आहेत. काही अपरिहार्य अडचणीमुळे रमेश कोळी हे आपल्या मुलांचे शालेय शैक्षणिक शुल्क भरू शकले नाहीत. तेव्हा या इंग्रजी माध्यमाच्या कॉन्व्हेंट शाळेने संबंधित मुलांना शाळेत वार्षिक परीक्षेमध्ये बसू दिले नाही. म्हणून त्यासंबंधीची विचारणा करण्यासाठी गेलेल्या रमेश कोळी यांना शालेय प्रशासनाने अरेरावीची भाषा वापरून त्यांना त्यांच्या मुलांसह शाळेतून बाहेर हाकलून दिले. तेव्हा रमेश कोळी हे शाळेच्या गेटसमोर आपल्या मुलांसह बसून राहिले, पण शालेय प्रशासनाला त्यांची कोणतीही दया आली नाही. तेव्हा रमेश कोळी यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाकडे यासंबंधीची विसर सविस्तर तक्रार दिली. दरम्यानच्या काळात शालेय प्रशासनाने पोलिसांच्याकडे तक्रार करून संबंधित चार मुलांना आणि त्यांच्या पालकाला म्हणजे रमेश कोळी यांना पोलिसांच्या ताब्यात दिले. तेथे शाळेत आलेल्या या दोन महिला पोलिसांनी संबंधित प्रसंगाची सखोल चौकशी करून मगच योग्य ते पावले उचलण्याची गरज होती आणि अल्पवयीन असलेल्या या मुलांना त्यांनी गाडीतून घरी पोहोचविणे गरजेचे होते, पण त्यांनी तसे काहीच केले नाही आणि अविचारांने त्या चार मुलांना आणि त्यांच्या पालकाला अटक करून पोलीस गाडीत बसून त्या पोलीस स्टेशनला घेऊन आल्या आणि त्यांना तेथे तासभर बसून ठेवले. ही बाब अतिशय गंभीर असल्याचे नवीन रुजू झालेले पोलीस निरीक्षक अजय परमार, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या लक्षात आली. त्यांनी त्यात जातीने लक्ष घालून सखोल चौकशी केली असता त्या दोन्ही महिला दोषी असल्याचे आणि त्यांनी आपल्या कामांमध्ये हलगर्जीपणा करून अक्षम्य चूक केल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. तेव्हा परमार साहेबांनी त्या दोन महिला पोलिसांना तात्काळ निलंबित केले आहे. संबंधित त्या चारी मुलांना आधार देऊन तसंच त्यांना चॉकलेट खायला देऊन त्यांची मायेने चौकशी करून त्यांना घरी पाठवण्याची व्यवस्था केली आहे. संबंधित शाळेच्या या प्रकाराची पोलीस अधिक चौकशी करत आहेत.